मित्रांनो, बालोजी राजांना शहाजी राजांसोबत अजून एक मुलगा होता, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना एक सख्खा काका देखील होते, त्यांना एक सख्खे काका देखील होते आणि त्यांचं नाव होतं शरीफजी राजे. शरीफजी राजे देखील निजामशाहीमध्ये शहाजी राजांसोबतच कार्यरत होते. शहाजी राजांच्या अनेक युद्धामध्ये त्यांनी भाग घेतला होता. एकदा ही निजामशाही बरखास्त करण्यासाठी आदिलशाही आणि मोघल या दोन शाह्या एकत्र आल्या आणि या दोघांनी एकत्रितरित्या निजामशाहीवरती हल्ला करायचा ठरवलं. तेव्हा निजामशाहीची राजधानी अहमदनगर होती आणि अहमदनगरच्या जवळ भातवडी नावाचं गाव आहे आणि या भातवडी नावाच्या ह्याच्या गावाच्या बाजूनी एक मेखरी नावाची नदी वाहते. त्या मेखरी नदीवरती एक छोटेखानी धरण तेव्हा बांधलेलं होतं आणि पाण्याची सोय व्हावी याच्यासाठी हे मुघल आणि आदिलशाह यांचं जे संयुक्त सैन्य आहे जे निजामशाही बुडवायला आलं होतं त्यांनी त्या धरण क्षेत्रामध्ये आपला तळ तिथे ठोकला होता. गनिमी कावा युद्धतंत्राचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण या युद्धाकडे बघू शकतो. रात्रीच्या वेळेला शहाजी राजांनी त्या धरणाची भिंत स्फोटकांनी उडवून दिली. धरणाचं पाणी सैन्याच्या तळामध्ये शिरायला लागलं. अन्नधान्य वाहून गेलं, चारा पाणी वाहून गेला, दारुगोळा होता तो पाण्यामध्ये भिजला. सैनिक पूर्णपणे बेसावध होते, ते देखील सैनिक बऱ्यापैकी त्याच्यामध्ये कुणी मृत झाले, जखमी झाले, वाहून गेले आणि जे काही उर्वरित सैन्य होतं त्यांचं आणि निजामशाहीच्या सैन्याचं युद्ध झालं. मुघल आणि आदिलशाह यांच्या सैन्याचा आकडा हा साधारण 1,20,000 असा सांगितला जातो आणि निजामशाही म्हणजे शहाजी राजांकडे जे सैन्य होतं त्याचा आकडा साधारण 30,000 20,000 होता असं सांगितलं जातं. आणि ह्या युद्धामध्ये शहाजी राजांना विजय प्राप्त झाला. 30,000ंनी 1,20,000 हरवलं. मात्र एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ह्या युद्धामध्ये शरीफजी राजे यांना वीरमरण आलं. शहाजी राजांचे भाऊ, शिवाजी महाराजांचे काका शरीफजी राजे यांना या युद्धामध्ये वीरमरण आलं आणि भातवडी या गावामध्ये जिथं त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले त्या भातवडी गावामध्ये शरीफजी राजांचं हे समाधी स्मारक आहे. मित्रांनो, आजपासून काही वर्षांपूर्वी हे शरीफजी राजांचं जे समाधी स्मारक होतं हे पूर्णपणे अविख्यात होतं. पूर्णपणे त्याची म्हणजे अगदी अक्षरशः स्पष्ट सांगायचं तर त्या जागी भातवडी गावामधला उकिरडा कचरा तिथं जाऊन टाकले जायचे, लोक तिथं कचरा करत होते. आजच्या या आपल्या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत, आयोजकांपैकी एक जे आहेत गडकिल्ले सेवा संस्था, यांनी जाऊन त्या भातवडी गावामध्ये सर्व देखरेख केली, सर्व निगराणी केली. शरीफजी राजांच्या या समाधी स्मारकाचं त्यांनी स्थाननिश्चिती केली आणि या समाधी स्मारकाचा जीर्णोद्धार करायचं ठरवलं. आज हे जे जीर्णोद्धारित स्वरूप जे आपल्याला दिसतंय ते आपल्या या गडकिल्ले सेवा संस्था या संस्थेने आपल्या या संस्थेने केलेलं आहे. तिथे जुन्या काळी जी त्यांची शरीफजी राजांची जी समाधी बांधली होती त्या समाधीचे घोटीव दगड तिथे पडलेले होते. आधी आपण या भातोडी गावामध्ये जे कोणी ग्रामस्थ आहेत त्या ग्रामस्थांची एक ग्रामसभा घेतली. ग्रामसभामध्ये ठराव पास करण्यात आला. ठराव पास झाल्यानंतर या समाधीचं डागडुजी करण्याचं काम सुरू झालं. जे घोटीव दगड होते ते बाजूला करून समाधीचा पाया बांधण्यासाठी तिथं उकरण्याचं वगैरे काम सुरू होतं. आणि अक्षरशः अंगावरती शहारे आणण्यासारखी गोष्ट आहे की तिथे खोदकाम करत असताना आपल्याला एक कलश सापडला, अस्थि कलश, जो साक्षात शरीफजी राजांचा होता. तो अस्थि कलश पुन्हा तिथं विधिवत त्याचं दफन करून तिथं उत्तमरित्या अशी ही शरीफजी महाराजांची समाधी ही आपल्या गडकिल्ले सेवा संस्था या संस्थेने बांधलेली आहे. तर मित्रांनो, या भातोडी गावात देखील जाऊन तुम्ही, धन्यवाद. तर या भातवडी गावामध्ये जाऊन या शरीफजी महाराजांच्या समाधीचं तुम्ही दर्शन अवश्य घ्या. तसे त्या भातवडी गावामध्ये एक अतिशय सुंदर असं नरसिंहाचं मंदिर आहे, त्या मंदिराला देखील तुम्ही याच्यासोबत भेट देऊ शकता.